शिरूर तालुका प्राथमिक शिक्षक सहकारी पतसंस्थेत आलबेल झाल्याच्या तक्रारी काही सभासदांनी सहकार अधिकाऱ्याच्या निदर्शनास आणल्या होत्या. या पतसंस्थेत नियमबाह्य कारभारामुळे संस्था अडचणीत येण्याची शक्यता असल्याने तक्रारी दाखल करण्यात आल्या आहेत. ही प्राथमिक सहकारी पतसंस्था केवळ शिरूर तालुक्यातच कार्यरत असणाऱ्या प्राथमिक शिक्षकांसाठी आहे. मात्र मागील आठ नऊ वर्षांपासून पतसंस्थेत शिरूर तालुक्यात कार्यरत नसणाऱ्या बाहेरील शिक्षकांना फक्त एकदाच दोन हजार रुपये वर्गणी भरून सभासद करून घेण्यात आले आहे. या शिक्षकाव्यतिरिक्त तालुक्यातील व तालुक्याबाहेरील अधिकारी वर्गालाही सभासद करून घेत त्यांना नियमबाह्य पद्धतीने सभासद करण्यात आले आहे. अशा अनेक सभासदांना नियमबाह्यरित्या संजीवनी ठेव व शिक्षक कल्याण निधीतून मनमानीरित्या मदत केली जात आहे. त्यामुळे पतसंस्थेवर येणारा आर्थिक ताण वाढत होता. याउलट नियमात राहणाऱ्या सभासदांना अनेकदा आर्थिक झळ सोसावी लागत होती. त्यामुळेच पतसंस्थेच्या कारभाराला योग्य दिशा देण्यासाठी व नियमातच कारभार होण्यासाठी आम्ही चळवळ उभी केल्याची माहिती पुणे जिल्हा प्राथमिक शिक्षक संघाचे कोषाध्यक्ष माऊली पुंडे, शिरूर तालुका प्राथमिक शिक्षक पतसंस्थेचे संचालक संतोष थोपटे, अविनाश चव्हाण तसेच मूळ तक्रारदार व पतसंस्थेचे सभासद दादाभाऊ खेसे, शिरूर तालुका प्राथमिक शिक्षक संघाचे शिक्षक नेते संतोष शेवाळे यांनी दिली. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतला आहे आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
नमस्कार, मी अविनाश गुलाबराव चव्हाण, विद्यमान संचालक, शिरूर तालुका प्राथमिक शिक्षक सहकारी पतसंस्था. शिरूर तालुका प्राथमिक शिक्षक संस्थेच्या कारभाराबाबत व नियमबाह्य सभासदाबाबत माननीय ए आर श्री अरुण साकोरे साहेब यांच्याकडं मी जो तक्रार अर्ज दाखल केला होता त्याबाबत निकाल लागलेला आहे. हा निकाल म्हणजे न भूतो न भविष्यती असा आहे की ह्या निकालाद्वारे हे स्पष्ट होते की सत्य परेशान हो सकता है लेकिन सत्य कभी पराजित नहीं हो सकता. आणि एक सर्वसामान्य सभासद बंधू भगिनींचा या निकालाने मोठा विजय झालेला आहे. दोन हजार बारापासून सत्ताधाऱ्यांनी पतसंस्थेचे कार्यक्षेत्र हे पुणे जिल्हा असं सांगून जो गोरखधंदा उघडलेला होता त्यास या निर्णयामुळं चाप लागलेला आहे आणि स्पष्टपणे निकाल दिलेला आहे की पतसंस्थेचे कार्यक्षेत्र हे शिरूर तालुका असून शिरूर तालुक्यामध्ये कार्यरत असणारे शिक्षकच या ठिकाणी या पतसंस्थेचे सभासद होऊ शकतात. त्यामुळं जे नियमबाह्य सभासद केलेले आहेत त्यांच्यावर निबंधक यांनी कलम पस्तीस अन्वये कारवाई करण्याची या ठिकाणी निर्णय दिलेला आहे. त्या निर्णयाचं आम्ही या ठिकाणी स्वागत करतो. आणि त्याचबरोबर हे जे विविध योजना आहेत त्या योजनेचा लाभही चुकीच्या पद्धतीने दिलेला आहे, तर त्याची चौकशी या ठिकाणी झालेली आहे आणि भविष्यामध्ये सर्व सभासदांना एकत्र घेऊन सभासद हितासाठी व पतसंस्थेच्या हितासाठी नेहमी दक्ष राहून या ठिकाणी कामकाज केलं जाईल आणि सत्ताधाऱ्यांना विरोधक कसे असतात किंवा सक्षम विरोधक असल्यानंतर निश्चितपणानं कारभार कसा करावा याचासुद्धा अंदाज या ठिकाणी सत्ताधाऱ्यांना आलेला आहे. आणि म्हणून सभासदांना न्याय मिळवून देण्यासाठी इथून पुढे आम्ही कटिबद्ध राहून या निर्णयाचं स्वागत करून साकोरे साहेबांना या ठिकाणी मनापासून धन्यवाद.
नमस्ते, मी संतोष शेवाळे, शिरूर तालुका प्राथमिक शिक्षक संघ शिक्षक नेते. प्रथमतः आमचे विद्यमान संचालक अविनाश चव्हाण असतील आणि संतोषराव थोपटे आणि आता दादाभाऊ खेसे एकल संघटनेचे अध्यक्ष, आमचेच ते उपशाखा आहे, ज्यांच्या मताशी सहमत राहून आदरणीय ए आर साहेब तालुका सहाय्यक निबंधक यांचं प्रथमतः अभिनंदन करतो की ज्या पाठपुरावा केला आमच्या संचालकांनी, दादाभाऊंनी, आणि त्या पाठपुरावाला यश देत, आदेश देत सर्व सभासदांना न्याय द्यायचं काम केलं. भविष्यकाळामध्ये आम्ही पतसंस्थेमध्ये दोन हजार एकोणीसच्या दरम्यान जो कोरोनाचा पिरियड होता त्या कोरोना काळामध्ये मर्जीतल्या लोकांना संचालक करून मर्जीतल्या लोकांना चेअरमन करायचं आणि मतदारांच्यावर प्रभाव टाकण्यासाठी पूर्ण राज्य थांबलं असताना या कशा पद्धतीने निवड झाल्या याही बाबत आम्ही सहाय्यक निबंधकांकडे पाठपुरावा करणार आहोत. आम्ही विरोधकाला विरोध करणारी माणसं नाही आहोत, चांगल्या गोष्टीचं समर्थन करत गेलो आणि भविष्यकाळात पण निश्चित करू. मागील वार्षिक सर्वसाधारण सभेला पतसंस्था ढबगाईला येत असताना मासिक वर्गणी वाढवण्याची नितांत आवश्यकता होती, तरी आम्ही चला तीन हजार मासिक वर्गणी वाढत असताना आम्ही सर्वांनी होकार दिला. पण काही हुकुमशाही प्रवृत्तीची माणसं आज त्या पतसंस्थेमध्ये कार्यरत आहेत, त्या समोरच्या लोकांनाही त्या मा माणसांबद्दल त्रास होत आहे. तरी भविष्यकाळात प पुन्हा एकदा आम्ही या सर्व गोष्टींचा उपयोग करणार असून आधी आदरणीय सहाय्यक निबंधक अरुण साकोरे साहेबांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो आणि थांबतो.
नमस्कार, मी संतोष थोपटे, विद्यमान संचालक शिरूर तालुका प्राथमिक शिक्षक सहकारी पतसंस्था व माजी अध्यक्ष शिरूर तालुका प्राथमिक शिक्षक संघ. खरं तर गेले दहा वर्ष शिरूर तालुका प्राथमिक शिक्षक सहकारी पतसंस्थेच्या अन्यायकारक कारभाराविषयी वार्षिक सभेमध्ये मी दरवेळेस ठराव मांडत होतो, परंतु ते ठराव बहुमताने मंजूर करून घेण्याचं काम अन्यायकारक पद्धतीने शिरूर तालुक्यातील त्या काळामध्ये असणारे संचालक करत होते. परंतु आज जो निकाल लागला की आमच्या शिरूर तालुक्यामध्ये शिरूर तालुक्यामध्ये कार्यरत असणारे आणि शिरूर तालुक्यामध्ये पूर्वी कार्यरत राहून बदली झालेले शिक्षक हेच सभासद असावेत अशी आमची मनापासूनची इच्छा आहे. आणि ते सभासद न करता जे शिरूर तालुका सोडून इतर ठिकाणी सभासद आहेत ते सभासद मागील दहा वर्षामध्ये अनेक सभासद या ठिकाणी होऊन गेलेले आहेत. आणि ह्या सभासदांना संजीवनी ठेव व काय सभासद कल्याण निधीतून अनेक वेळा मदत करण्याचं काम केलेलं आहे.
शिक्षक कल्याण.
त्याचप्रमाणे काही अधिकारीसुद्धा आमच्या पतसंस्थेमध्ये सभासद करून त्यांना नियमबाह्यरित्या कर्ज वाटप केलेले आहे. यामुळे आमच्या सामान्य सभासदांना आर्थिक झळ पोचत आहे आणि ह्या आर्थिक झळ पोचल्याचा ताण आमच्या सामान्य सभासदांवरती, जे नियमितपणे सभासदांची वार्षिक मंथली महिन्याची वर्गणी भरतात, त्यांच्यावरती आलेली आहे. आणि हे मांडत असताना आज खरोखर जो निकाल लागला त्यामध्ये एक सभासदांच्यावरती पस्तीस लाख रुपये कर्ज दिलेले असताना ते चाळीस लाखाच्या आसपास गेले होते, परंतु त्या सभासदांना संजीवनी ठेवमधून मदत करण्याचा निश्चय विद्यमान संचालकांनी केलेला होता. परंतु शिरूर तालुका प्राथमिक शिक्षक संघ समिती आणि दादाभाऊ खेसे यांच्यासारख्या सामान्य सदा सभासदांनी अर्ज करून तो आजचा ठराव सहाय्यक निबंधकांकडून तो नामंजूर करून घेतला. त्यामुळे किमान चाळीस लाख रुपये ही सभासदांची रक्कम वाचलेली आहे. त्याचप्रमाणे यापूर्वी ज्या सभासदांना असे मदत केलेली आहे लवकरच त्या ही मदतीची माहिती घेतली जाईल आणि ती सभासदांपर्यंत जाहीर केली जाईल अशी सर्वांत माझ्यातर्फे ग्वाही देतो. आणि यापुढे विद्यमान म्हणजे जी काय आमची संचालक बॉडी आहे ती नियमात कारभार कसे करील याकडे जास्तीत जास्त लक्ष आम्ही विरोधी संचालक देऊ, एवढे बोलून मी या ठिकाणी थांबतो.
मी दादाभाऊ खेसे, एक शिरूर तालुका प्राथमिक शिक्षक पतसंस्थाचा सभासद आहे. गेल्या चार ते पाच वर्षापासून मी असं पाहत आहे की सर्वसाधारण सभेमध्ये सर्वसामान्य सभासद विशिष्ट पद्धतीचा योग्य मुद्दा मांडत असताना ते मुद्दा खोडून काढण्याचा प्रयत्न नेहमी करत होते आणि सभासदांना अन्यायकारक सभासद अन्याय करत होते सभासदांवर. त्याच्या विरोधात मी स्वतः ए आर ऑफिस शिरूर येथे तक्रार अर्ज दाखल केला. त्या तक्रार अर्जमध्ये पहिला मुद्दा महत्त्वाचा होता की दोन लाख शेअर्सच्या वरील जी रक्कम आहे ती रक्कम सभासदांना पाठीमागं मिळण्यासंदर्भामध्ये महाराष्ट्रातील कोणत्याही कर्मचारी पतसंस्थेचा नियम आहे की दोन लाखाच्या वरील शेअर्स सध्या पाच लाख झालेला आहे नियम, तीस मे जो रोजी जी आर आलेला आहे. परंतु दोन लाखापुढील जे शेअर्स आहेत ते शेअर्स सभासदांना पाठीमागे मिळाले पाहिजेत. ह्या संदर्भामध्ये मी सुरुवातीला अर्ज केला होता आणि या संदर्भामध्ये ए आर साहेब साकोरे साहेब यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं निर्णय देऊन मागणीपत्र घेऊन ती जी दोन लाखावरील जे शेअर्स रक्कम आहे ती कर्जदारांना पाठीमागे मिळण्याचा मिळण्याचा संस्थेला तीस दिवसाच्या आतमध्ये बजावला आहे. तर या संदर्भामध्ये मी पूर्णतः सभा सभासदांच्या दृष्टीनं चांगल्या पद्धतीनं काम केलं. या संदर्भामध्ये मी पूर्णतः समाधानी आहे आणि यापुढेही पतसंस्थेने जर चुकीचा कारभार केला आहे त्या संदर्भामध्ये जे माझ्यासोबत संचालक आहेत त्यांच्या स संमतीनं मी या संदर्भात आवाज उठवून नक्कीच सभासदांना न्याय देण्याचा प्रयत्न करणार आहे.